हे आपले पारंपरिक पद्धत आहे. तर यांनी काय होतं, तुमच्या शरीरातली अतिरिक्त उष्णता, टॉक्सिन बाहेर पडतं, नसा मोकळ्या होतात, बॉडी रिलॅक्स होते, फ्रेश वाटतं, पाय हलके होतात, पाय दुखत असेल थांबतं, ॲसिडिटी, पित्ताचा त्रास कमी होतो, वात कमी होतो. आणि हे जर सायकल तुम्ही एकवीस दिवस रेग्युलर केलं ना, तर तुमचं वात, पित्त, कफ हे तीन प्रकृती असतात आपल्या शरीरामध्ये, ते प्रकृती न्यूट्रल करायचं काम करतं. तुमचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित करतं, तुमचं पचनक्रिया सुधारतं, तुमची इम्युनिटी बूस्ट होते, स्ट्रेस लेवल कमी होतं आणि तुमच्या शरीरात वाढलेली अतिरिक्त उष्णता आणि टॉक्सिन याचं प्रमाण कमी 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 होत जातं. आणि एकदा का बॉडी न्यूट्रल झाली की ऑटोमॅटिक तुमचे जे व्याधी आहेत ते न्यूट्रल होतात.
अच्छा, आपला ॲड्रेस?
अ, सकाळी दुर्गा टेकडीला साडेसहा ते साडेनऊ असतो. त्यानंतर इथे प्राधिकरण पोस्ट ऑफिसच्या गेटच्या बाजूला आपला टेंट असतो सकाळी अकरा ते रात्री सा सात वाजेपर्यंत. आणि आपला आकुर्डीत विठ्ठल मंदिराच्या इथे शिंदे स्टॅम्प पेपरच्या अलीकडे अनिल गॅरेजच्या समोर आपलं सेंटर आहे, हॅपी फिट कांस्यथाळी फूट मसाज सेंटर. ते सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत चालू असतं.